महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सीमांध्र या चारी राज्यांच्या सीमारेषेवर वसलेलं उदागीर बाबांच्या, खाजा बादशाच्या आणि तुळजा आपली इथली सोमनाथपूरची आई अंबा यांच्या स्मृतीनं पावन झालेल्या उदागीर भूमीमध्ये 2011ला उदयगिरी अकॅडमी नावाची एक शैक्षणिक चळवळ आम्ही सुरू केली आणि 2016पासून सातत्यानं या उदगीर परिसरातली सर्वाधिक निकाल देणारी अकॅडमी म्हणून उदयगिरी अकॅडमीची ओळख आहे. गेल्या वर्षीसुद्धा जवळपास प्रत्येक शाळेमध्ये टॉपर आमचा होता. यावर्षी 100%चे दोन विद्यार्थी, 99%चे साधारण 7 विद्यार्थी आणि 95%पेक्षा अधिक 23 विद्यार्थी, 90%पेक्षा अधिक साधारण 59 विद्यार्थी यांनी या परीक्षेत सुद्धा यश मिळवलेलं आहे. अत्यंत परिश्रमपूर्वक, अत्यंत लोकांच्या विश्वासाला एक प्रकारचा सार्थ उतरणारी अकॅडमी म्हणून उदयगिरी अकॅडमीकडे पाहिलं जातं. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. अब ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त थी मगर बुनियाद हिलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, कहीं भी हुई लेकिन ये एज्युकेशन की आग जलनी चाहिए. ही एज्युकेशनची आग विद्यार्थ्याच्या तनमनात जागवण्याचं काम उदयगिरी अकॅडमी करते. All-round development of individual, mindly, spiritually, bodily, economically, socially, spiritually, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या अकॅडमीचं काम आहे. अनेक विद्यार्थी दरवर्षी आमच्या इथून पासआउट झालेले MBBS, IIT या माध्यमातून पुढे जाण्याचं काम करतात. काही मुलं आता वेगवेगळ्या वाटा शोधत आहेत. फॅशन डिझायनिंग असेल, हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा अन्य प्रकारची मार्केटिंग असेल, आशिया खंडाची मार्केटिंग, जगभराची मार्केटिंग या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलांचा कल वाढलेला आहे. त्या सर्व 10वीला जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आमच्याच अकॅडमीचे ते नाहीतर राज्यभरातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग असं यश मिळवलं त्या सर्वांना मी उदयगिरी अकॅडमी उदगीरच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या उदगीरकरांचा आशीर्वाद आमच्या मागे सदैव असाच राहावा अशी अपेक्षा उदयगिरी बाबांच्या आणि सरस्वतीच्या चरणी या ठिकाणी व्यक्त करतो.
Okay sir.